तर मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणातील सर्व आरोपींची विशेष एन I A न्यायालयाकडून गुरुवारी एकतीस जुलैला निर्दोष सुटका ही करण्यात आली. तर काही दिवसांपूर्वीच मुंबईतील सात अकरा बॉम्बस्फोट या प्रकरणातील सुद्धा आरोपींची मुंबई उच्च न्यायालयानं शिक्षा ही रद्द केलेली. तत्पूर्वी जानेवारी महिन्यात नांदेड बॉम्बस्फोट प्रकरणात सुद्धा आरोपींना निर्दोष मुक्त हे करण्यात आलेलं. तर या दोन हजार पंचवीस या वर्षातील तीन महत्त्वाच्या प्रकरणांमधील आरोपींची निर्दोष मुक्तता ही झाल्यामुळे या बॉम्बस्फोटांसाठी जबाबदार आरोपी कधी पकडले जाणार असा प्रश्न उपस्थित होतोय. तर मग अशात नेमकी तीन प्रकरणं ही कोणती आहेत आणि कोणकोणत्या आरोपींना निर्दोष मुक्त हे केलं गेलंय हेच आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर खरं तर या तिन्ही बॉम्बस्फोटांमधील आरोपी पुरेशा पुराव्याअभावी निर्दोष सुटलेले आहेत. तर आता ही तिन्ही प्रकरणं नेमकी काय होती हे पाहिलं तर यात पहिलं मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरण. तर आपण सर्वात आधी मालेगावच्या बॉम्बस्फोट प्रकरणापासून पाहिलं गेलो तर मालेगावमध्ये एकोणतीस सप्टेंबर दोन हजार आठ रोजी मशिदीजवळ मोटरसायकलवर ठेवलेल्या वाहनांवर ठेवलेल्या स्फोटक उपकरणांमध्ये स्फोट झाल्याने सात लोक ठार झाले होते आणि शंभरहून अधिक जखमी झाले होते. तर या प्रकरणाचा तपास यापूर्वी महाराष्ट्र दहशतवाद विरोधी पथकाने ए टी एसने केला होता, परंतु दोन हजार अकरामध्ये या प्रकरणास तपासाची जबाबदारी राष्ट्रीय तपास संस्थेकडे एन I एकडे सोपवण्यात ही आली होती. तर या प्रकरणात भाजप नेत्या Pragya Thakur, lieutenant colonel Prasad Purohit, major Ramesh Upadhyay निवृत्त, अजय राहीरकर, सुधाकर द्विवेदी, सुधाकर चतुर्वेदी आणि समीर कुलकर्णी हे आरोपी होते. तर या आरोपींवर बेकायदेशीर कृत्ये प्रतिबंधक कायदा यू ए पी ए आणि भारतीय दंड संहिता I P C अंतर्गत खटला हा सुरू होता. तर या प्रकरणाची सुनावणी तब्बल सतरा वर्षांनंतर अखेर पूर्ण झाली असून बॉम्बस्फोटातील आता सर्व आरोपींची एकतीस जुलैला निर्दोष सुटका ही करण्यात आली. तपास यंत्रणेने जाणून बुजून तपासात त्रुटी ठेवल्या असून जाणून बुजून पुरेसे पुरावे गोळा केले गेले नाहीत असा आरोप ॲडव्होकेट नितीन सातपुते हे करतात. तर या प्रकरणास तपासात जनहित याचिका दाखल करणार असल्यास सुद्धा त्यांनी स्पष्ट केले. तर आता दुसरं प्रकरण आहे मुंबई बॉम्बस्फोट प्रकरण. मालेगाव बॉम्बस्फोटाच्या आधी म्हणजेच अकरा जुलै दोन हजार सहाला मुंबईतील सात लोकल ट्रेन्समध्ये सात स्फोट हे झाले होते. अकरा जुलै दोन हजार सहा रोजी झालेल्या या भीषण हल्ल्यामध्ये एकशे एकोणनव्वद लोकांचा मृत्यू झाला होता आणि आठशे चोवीस जण जखमी झाले होते. तर हा मुंबईवरच्या सर्वात मोठ्या दहशतवादी हल्ल्यांपैकी एक ठरलेला. तर लोक याला सात अकरा स्फोट म्हणून सुद्धा ओळखतात. तर या बॉम्बस्फोट प्रकरणी दोन हजार पंधरा साली एका विशेष सत्र न्यायालयानं पाच जणांना फाशी शिक्षा ही सुनावली.
तर इतर सात जणांना जन्मठेपेची शिक्षा ही सुनावली होती. तर तेराव्या आरोपी अब्दुल वाहिद यांची दोन हजार पंधरा साली निर्दोष सुटका ही केली होती. तरी शिक्षा झालेल्या बारापैकी एक आरोपी कमाल अहमद मोहम्मद वकील अन्सारी याचा दोन हजार एकवीसमध्ये मृत्यू झाला. तर हल्ल्याला एकोणीस वर्षे आणि सत्र न्यायालयातील निकालाला दहा वर्षे झाल्यावर आता मुंबई उच्च न्यायालयानं एकवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी बारा आरोपींची शिक्षा ही रद्द केलेली. तर आता तिसरं प्रकरण आहे नांदेड बॉम्बस्फोट प्रकरण. सहा एप्रिल दोन हजार सहा रोजी नांदेड शहरातील पाटबंधारे नगर भागात नरेश राजकोंडवार यांच्या घरात मोठा स्फोट झाला होता. तर या स्फोटामध्ये नरेश राजकोंडवार आणि हिमांशू पानसे यांचा जागीच मृत्यू हा झाला होता. तर मारुती वाघ, योगेश देशपांडे, गुरुराज टोपिटीवार आणि राहुल पांडे हे गंभीर जखमी झाले होते. सुरुवातीला हा स्फोट फटाक्यांचा असल्याचं मानलं जात होतं, परंतु दुसऱ्या दिवशी घराची झाडाझडती घेतल्यानंतर हे प्रकरण ए टी एसकडे देण्यात आलं होतं. तर मग ए टी एसकडून हा तपास नंतरून सी बी आयकडे वर्ग करण्यात आला होता. तर या प्रकरणाच्या तपासादरम्यान आरोपींचा संबंध पूर्णा, परभणी आणि जालना येथे झालेल्या बॉम्बस्फोटांशी असल्याचं समोर आलं. तर हे सगळे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि हिंदुत्ववादी संघटनांशी निगडीत आरोपी असल्याचा दावा पोलिसांनी केला होता. तर या प्रकरणात सी बी आयने दोन हजार पानांची चार्जशीट तयार केली होती. त्यात बारा जणांना आरोपी करण्यात आलं होतं. मात्र चार जानेवारी दोन हजार पंधरा रोजी नांदेड न्यायालयात या खटल्याचा निकाल हा लागला, ज्यात सी बी आयला नरेश राजकोंडवार यांच्या घरात बॉम्बस्फोट झाल्याचं सिद्ध करता आलं नाही. तर त्या ठिकाणी फटाक्यांचा स्फोट झाला होता हे ग्राह्य धरून न्यायालयाने सर्व आरोपींची निर्दोष मुक्तता ही केली होती. दरम्यान मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणाचा तपास पूर्वी महाराष्ट्र दहशतवाद विरोधी पथकाने ए टी एसने हा केला होता, परंतु दोन हजार अकरामध्ये या प्रकरणाच्या तपासाची जबाबदारी राष्ट्रीय तपास संस्थेकडे म्हणजेच एन I एकडे सोपवण्यात आली होती. तर मुंबई बॉम्बस्फोट प्रकरणाचा तपाससुद्धा ए टी एसनेच हा केला होता. तर यातील आरोपींवर महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायद्यानुसार मोकोका खटला चालवण्यात आला होता. तर याशिवाय नांदेड बॉम्बस्फोट प्रकरणसुद्धा सुरुवातीला ए टी एसकडेच देण्यात आलं होतं. थोडक्यात पाहायचं झालं तर दोन हजार पंचवीस या वर्षात लागलेल्या या तिन्ही महत्त्वाच्या प्रकरणांमध्ये राज्य दहशतवाद विरोधी पथकाने ए टी एसचा तपास हा केला होता. तर यात ॲडव्होकेट नितीन सातपुते यांनी मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणाबाबत जनहित याचिका दाखल करणार असल्याचं स्पष्ट केले. तर आता तपासात नेमक्या काही त्रुटी राहिल्या असाव्यात हे पाहिलं तर या प्रकरणाच्या तपासामध्ये नक्की काही त्रुटी राहिल्या असाव्यात याबद्दल विश्लेषणकर्ते म्हणतात, योग्य पद्धतीने तपास झाला नाही असं सरधोपट विधान मी करणार नाही. योग्य पद्धतीने तपास करणं हे बोलण्यापेक्षा करणं कठीण ही गोष्ट आहे असं ते सांगतात. तर ते म्हणतात की आपल्या कायद्याचं जे तत्व आहे की शंभर अपराधी सुटले तरी चालतील, पण एक निष्पापाला शिक्षा होता कामा नये. या तत्वानुसार आरोपींचं एकच काम राहतं की न्यायालयाच्या मनात एक शंभर संशय निर्माण करायचा आणि त्याचा फायदा आरोपीला दिला पाहिजे असा दंडक आहे. त्यामुळे तपासाच्या जंजाळातून लूप होल्स काढणं सोपं असतं. या व्यतिरिक्त ते विशेष कायद्यांमध्ये असलेल्या कबुली जबाबाच्या प्रक्रियेचा सुद्धा उल्लेख करताना दिसतात. टाडा, मकोका, यू ए पी ए यांसारख्या विशेष गुन्हेगारी कायद्यांमध्ये तपास अधिकाऱ्यांसमोर दिलेला कबुली जबाब गृहीत धरला जातो. तर शिरीष इनामदार हे सांगतात की या कायद्यांमध्ये असेही म्हटलंय की असा दिलेला कबुली जबाब नाकारण्याचा हक्क आरोपीकडे राहील. असा कबुली जबाब नाकारला की त्या आधारे गोळा केलेला पुरावा देखील अग्राह्य ठरतो. त्यामुळे सगळ्या पुराव्यांचा इमला हा कोसळून जातो. हेच या प्रकरणांमध्ये झालेलं आहे. तर या तिन्ही बॉम्बस्फोटाची घटना दोन हजार सहा ते दोन हजार आठ या कालावधीतल्या आहेत. म्हणजेच या घटनांना किमान सोळा ते अठरा वर्ष उलटून गेलेली आहेत. मुंबई बॉम्बस्फोटातून निर्दोष सुटलेले अब्दुल वाहिद यांना दोन हजार सहा साली अटक झाली होती आणि ते दोन हजार पंधरा साली सुटले. तर मालेगाव बॉम्बस्फोटातील आरोपींचा सुद्धा सतरा वर्षांनंतर निर्दोष सुटका झाली. इतका मोठा काळ जाऊन सुद्धा आरोपींवरील गुन्हे सिद्ध करता आलेले नाहीयेत. अशा संवेदनशील घटनांच्या न्याय प्रक्रियेसाठी हा इतका कालावधी का लागावा? तो कमीत कमी वेळात करता येईल का? या विशेष कायद्यांमध्ये तरतुदींचा जो गैरफायदा घेतला जातो तो दूर करता येईल का? यंत्रणेला अधिक अधिकार न देता आणि मानवी हक्कांचं उल्लंघन न होता हे कायदे अधिक सक्षम कसे होतील या दृष्टीने विचार करायला हवा, असं शिरीष इनामदार हे सांगतात. तर मग ही ती तीन प्रकरणं होती बॉम्बस्फोटांची, ज्यातील आरोपींची याच वर्षी निर्दोष मुक्तता ही करण्यात आलेली आहे. त्याबद्दल तुम्हाला काय वाटते कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आत्ता चॅनेलला सबस्क्राईब करा.